मम्मा, भयंकर थंडी आणि हालत. हे काय मिनी टॅमॅटोज ना?
गोड असतात.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलमध्ये. आणि आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे. तुम्हाला कळलं असेल टायटलवरनं की मी माझ्या नवीन वर्षाची सुरुवात अशा पद्धतीने करेन, मला वाटलं पण नव्हतं. सो आम्ही लोक उज्जैनला चाललो आहोत आणि आता आमची ट्रेन आहे पाचची बोरिवलीवरून. तर नवीन वर्षाची अशी सुरुवात मस्त पद्धतीने होईल मला अजिबात वाटलं नव्हतं, कारण की आम्ही ॲक्च्युली फॅमिलीबरोबर डिसाईड केलं होतं मी की उज्जैनला जायचंच आहे मला, पण आता फ्रेंड्ससोबत चालली आहे आणि दोन तीन दिवसाचा स्टे आहे, तिकडे सगळ्या गोष्टी आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत. सो या स्टे ट्यून. आणि माझं थोडी तब्येत पण बरी नाही आहे, म्हणजे मला सर्दी आणि थोडासा घसा पण बसला आहे, त्याच्यामुळे आवाज तुम्हाला कळला असेल माझा थोडा आवाज बसलेला आहे. तर बघूयात आणि तुम्हाला दाखवते मी कोणाकोणासोबत चाललेली आहे. नीट आमची बॅग.
पहला ग्रुप आ चुके हैं, साक्षी, दीप्ति, स्नेहा.
ये बोलना जरुरी है. And you? Let's go. चल.
अरे सगळे गेले, थांब, सगळे येतील असं कर ना. चांगला रोड येऊ दे तुला सांगते.
Hi, bye, hi hi hi.
नको बाई, माझ्या रिक्षामध्ये हा ना.
हिचे हिचे लॉल मोमेंट्सच नेहमी कॅप्चर होतात. मला आता आठवलं.
ये साई है, ये अवंतिका है और जिग्नेश है और ये चिबड़े, ओमकार, दीप्ति, स्नेहा, नाम भूल गया,
मत बता, मत बता, हाँ मत बता.
साक्षी, साक्षी, साक्षी.
हाय. स्नेहाचं नो रिॲक्शन. अरे स- दहा दहा वाढ.
आम्ही पण आहोत दोघं. काय झालं?
ये बांट रही है और हम लोग को पूछ रही है.
या प्लस फाईव्ह.
व्हाईट वाईट बोलते, येलो दे.
येलो नाही. हे बघ, हे बघ, चीटिंग नाही हा, बाय the way.
सब चिड़कू है,
तू चुप बैठ, तू चुप बैठ, चल. नाही
गाइस, मेरा ब्लॉग देखो, उसमें मालूम पड़ेगा आपको.
नाही नाही, उतना पार्ट मैं ही कट करूंगी रे.
करायला पण मी, खायला पण मी. वा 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 वा.
ऑब्विसली.
अरे बोला पटकन, खायचंय तर.
बोलले ना ते.
ना.
नाही नाही, मैं ब्लॉग
अरे वाह.
बोल, काय बोलतेस? खाणार तर नाही ना?
खाणार नाही.
ब्लॉग साठी करतेस?
माने स्टार्ट होत.
चल.
इन्फ्लुएंसिंग.
कोणाला पाहिजे?
नाही, पा- तिची ऍक्टिंग बघ, फक्त ऍक्टिंग बघ.
हिच्या ह्याच्यात पनीर आहे. त्यांचं कशाला म्हणजे त्यांचं काय घेतेस हा?
का?
अरे लड़के का बाइक पूरा मतलब बड़ा होता है. छोटी वाली संत्री. देख मत ना तू ऐसे जा ना तू. चकली जी अर्धी खाली झालेली आहे.
अजून?
कचोरी,
वाव.
लसूण चिवडा,
चिवडा.
छेडा चोको वनीला स्नॅक.
देखा.
ऍडव्हर्टायझिंग करते. ए तेरा
प्लीज स्पॉन्सर अस.
कोणाचा फोन आहे हा? वेगळी लागते.
अच्छी है ना लेकिन.
मी खाल्ली.
काय परत बोल.
कोरल्या कोरल्या संपणार सगळं.
मग तू आणलाय कशाला? संपवासाठीच ना.
उद्यापर्यंत राहायला पाहिजे ना.
अच्छा, उज्जैन पर्यंत जायला पाहिजे है ना?
अरे उज्जैन ठीक है, बारा वाजेपर्यंत टिकला.
तीन का ही है.
ऋतिक और ये दोनों मेरे टीम के, ओमकार और वो तेरी टीम की है, साक्षी अपने टीम की है ना?
हा, मी तुझी आहे.
प्रेम का एक अच्छा, एवढ्या
हे काय आहेस ना?
थांब ना, मला चष्मा काढू दे ना, थांब ना.
चष्मा अच्छा लग रहा है.
वही फुटेज.
अच्छा लग रहा है ना चष्मा?
साक्षी काढ, परत काढ एकदा.
हे काय मिनी टमॅटोज ना?
त्यांची बहीण.
It's- it's-
एक दे, एक दे.
भाई, एक एकाने काय होणार आहे?
एक आहे ना, बरोबर आठ पे जाने का, आठ से जाते. आले सगळे काय?
इधर आ. एकदम. किती डिग्री आहे मम्मा? भयंकर थंडी आणि हालत. फायनली आम्ही तो उज्जैनला आलेलो आहोत आणि अकरा मतलब आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी एवढ्या थंडीत आणि अवस्था बघा. प्रेम प्रेमचं तर वेगळंच चाललंय. काय असं वाटतं काश्मीरला चालू आहे है ना? असं करू नका प्लीज. व्हिडिओ मध्ये येते काय?
ये निकल रहा है वहाँ नहीं. ए माझं माझं आता फोटो बॉम्बर.
पण दिसतच
नाही आलं. असं फक्त तोंड उघड. हो, माझा आलं.
घुसा आता.
इम्पोस्टर.
तू तुला यायचंय काय? नाही, चल लावून दे. माझा अवतार बघ. साक्षी, आपण पोचलो.
हारलं तर तुमचं खाली पडो, खाली पडो, खाली पडो, खाली पडो. काय बोलतच नाही असं.
अरे हे नाही, हे नाही, हे नाही.
अरे वरती असताना बोलायचं असतं. मनात बोलतेस काय? ऋतिक थोडी, ऋतिक समजतो लगेच.
स्नेहा बोल, स्नेहा बोल.
जो आया वो मेरा.
शी यार स्नेहा. हट.